Hello friend, me Surekha, welcome to my YouTube channel. तर आज ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आमच्या घरी आहे गणपती आणि आम्ही गणपतीला गावी आलो आहे. तर इथे डेकोरेशन चाललं आहे गणपतीचं मस्त आणि डेकोरेशन करतायत माझे आहो. तर चला तुम्हाला पण दाखवते. तर इकडे लाईटिंग लावतायत ते आणि इकडे डेकोरेशन केलं आहे ऑलरेडी. खूप मेहनत चालू आहे इकडे. अशी लाईटिंग लागणार ती को अशी मध्ये मध्ये लावायची होतं ना तीन तीन याची, असं एवढी बरोबर नाही वाटत आहे, झकमक झकमक नाही वाटत आहे.
ठीक आहे ना, त्याचं काय एवढं जगमगायला लावायची गरज नाही.
अजून आहे. ती वरची लाइटिंग लावा जरा, ती पेटते का?
नाही, ते अजून बाकी आहे. ते अजून त्याचं करायचं बाकी, तिकडे टाकायचं.
अच्छा, कनेक्शन नाही लावलं त्याचं अजून.
कनेक्शन आहे तर ती एवढीच आहे, पिंकवाली आहे.
डेकोरेशन अजून चाललंय, अजून बाकी आहे अर्ध.